केंद्रीय गृहमंत्री amit shah आज Nagpur आणि sambhajinagar दौऱ्यावरती येत आहेत. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मतदारसंघांचा आढावा shah यांच्याकडनं घेतला जाणार आहे. रेशीम बागेमधील बैठकीमध्ये भाजपच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांना amit shah हे मार्गदर्शन करणार आहेत. sambhajinagarमधील कार्यक्रमाला सुद्धा amit shah यांची उपस्थिती असेल. तर याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, amit shah यांचा हा दौरा अर्थातच विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होत असलेल्या या दौऱ्यांमुळे महत्त्व आहे. आज कसे एकूणच कार्यक्रम असतील?
गुरु, आज संध्याकाळच्या सुमारास amit shah हे छत्रपती sambhajinagarला येणार आहे. एक कार्यक्रम आहे, पक्षाचा कार्यक्रम आहे, त्या पक्षाला ते पक्षाच्या कार्यक्रमामध्ये ते हजेरी लावणार. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आज शहरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही मुख्यमंत्री हे देखील राहणार आहेत. त्यामुळे amit shah यांचा दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. महायुतीमध्ये सुसंवाद असावा. आपण पाहिलेत की अलीकडच्या काही काळामध्ये काही वक्तव्य आली, त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये धुसफूस पाहायला मिळाली होती, वादविवाद पाहायला मिळत होता. मात्र तो विसंवाद होऊ नये आणि सुसंवाद व्हावा यासाठी देखील सर्व प्रमुख पक्षांची ही बैठक राहणार आहे. त्याचबरोबर राज्यातला विधानसभेपूर्वीची जी जागा वाटपाचा तिढा आहे तो देखील तिढेचा फॉर्म्युला आजच्या बैठकीमध्ये छत्रपती sambhajinagarमध्ये ठरू शकतो. आणि या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित राहणार. त्यामुळे या बैठकीकडे आणि आजच्या amit shah यांच्या दौऱ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
बरोबर आहे सचिन, त्यामुळे एकूणच या दौऱ्यामधनं महायुतीमधल्या सगळ्या नेत्यांना सुसंवाद असा कसा कानमंत्र हे shah देतात बघावं लागेल.
गुरु.
धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी.